वाजू द्या काय सगळ्याला बाय बाय असते.
नमस्कार guys, welcome back to my YouTube channel Sandhya's डायरीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि हा ब्लॉग आहे चौदा सप्टेंबरचा. फायनली आमचं असं ठरलं की ठीक आहे, इथंच अम, पिलूचा एक दिवस आधी बड्डे करू. त्याचा बड्डे तर आहे पंधरा तारखेला, पण आम्ही चौदा तारखेलाच ठरवला करायचा, कारण पंधरा तारखेला आम्हाला शिफ्ट व्हायचं होतं.
Happy birthday.
नंतर त्यांच्या सुट्ट्या संपत होत्या आणि अ, कसं सगळं होणार, त्यामुळं आदल्या दिवशी एक दिवसानं आधीच आम्ही त्याचा बड्डे करून घे अ, घ्यायचं असं ठरवलं. त्यामुळं मग सकाळी सकाळी आणि घरच्या घरीच करायचं असं ठरवलं. कुणी का येणार नव्हतं, कारण माझ्या माहेरचंही कुणी येणार नव्हतं. माझ्या मोठ्या दीदीची डिलिव्हरी झाल्यामुळं आई-वडील ते दीदीही कुणी येणार नव्हतं, त्यामुळं मग घरीच करणार होतो. आणि त्यासाठी मी ऑनलाईन काय ऑर्डर केलं होतं, म्हणजे डेकोरेशनचं, आणि काही दुकानावर वगैरे असं घेतलं होतं शॉपमध्ये असंच.
काय इथे सगळ्याला
आणि सगळी खरेदी झाली होती, पण माझा ड्रेस खरेदी करायचा राहिला होता. त्यानंतर मी सकाळी डेकोरेशनचं थोडंफार का करू म्हणलं लवकर लवकर, पण ते म्हणले आधी बाहेरचं सगळं सामान घेऊन येऊ आणि त्यानंतर डेकोरेशन करू. मग गेलो ड्रेस बघायला. पहिल्या दुकानामध्ये गेलो, ते असे सगळे ड्रेस होते. मग ड्रेस घ्यायला किंवा कुठलीही गोष्ट घ्यायला गेल्यावर आणि बहिणीला फोन केला नाही असं कधीच होत नाही ना आपल्याला. आणि गेल्याच्यानंतर मग मी प्रत्येक गोष्ट बहिणीला दाखवली, हे कसं आहे ते कसं आहे, सगळ्या गोष्टी चिवला, माझी छोटी बहीण. आणि त्यानंतर तिला जे आवडला तो ड्रेस घेतला, पण ते थोडासा व्ही शेपमध्ये होता. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो झुडिओमध्ये, पण तिथंही कुठलाही ड्रेस मला आवडला नाही. आणि तितक्यात त्यांचा मोबाईलही त्या शॉपमध्येच राहिला, जिथं आम्ही पहिला फर्स्ट टाईम गेलो होतो तिथं. ते मोबाईल आणायला गेले तोपर्यंत आम्ही असं पिलू आणि मी टाईमपास करत होतो, कारण मला तर ड्रेसही काही आवडला नव्हता तिथं. त्यानंतर म्हणलं पटकन चला रिटर्न त्याच शॉपमध्ये, आणि फायनली आता तोच घेऊ, कारण चार वाजले होते.
Boom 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 boom.
घरी आम्हालाच दोघाला डेकोरेशनही करायचं होतं.
काय झालं मला सापडला का मोबाईल? काय झालं, सापडला मोबाईल? <laughs> किती शिव्या दिल्या मला. ते चला.
आणि मोबाईल सापडला. ते आल्याच्यानंतर मी त्यांना लगेच सांगितलं, मला काही ड्रेस आवडला नाही, तुम्ही रिटर्न त्या शॉपमध्ये चला. आणि हा जो घातलेला ड्रेस आहे ना, ब्ल्यू स्काय ब्ल्यू कलरचा, तो घेतला मी.
हम्म हम्म
आणि वाटानं लगेच पाऊस लागला आम्हाला, पावसामध्येच तिथंच थांबलो. थोडा कमी झाल्याच्यानंतर गेलो मी, कानातले वगैरे घेतले. आणि किराणा शॉपमधून आम्ही मुरमुरे आणि फरसाण वगैरे आणि हे घेतलं, म्हणजे जे लहान लेकरं येणार आहेत ना त्यांना देण्यासाठी सोनपापडीची बरणी एक घेतली.
श्री श्री शांत बस ना थोडं पाच मिनिट रे.
त्यानंतर घरी गेलो, पिलूला खायला वगैरे केलं थोडंफार, आणि त्यानंतर लागलो डेकोरेशन करण्यासाठी, कारण साडेचार वाजले होते आणि पाऊसही सुरू होता, सगळंच सुरू होतं. आणि आम्ही सकाळी सकाळी लवकर उठून, सकाळचं मी शूट काहीच घेतलं नाही, कारण सकाळी लवकर उठून सगळा हॉल हे केला होता, स्वच्छ केला, कॉट इकडल्या साईडला शिफ्ट केला, हॉलमधले सगळं सामान बेडरूममध्ये शिफ्ट केलं आणि सगळं क्लीन करून सगळं आवरून आम्ही बाहेर गेलो होतो. आम त्यानंतर बाहेरचं सगळं सामान घेऊन आल्याच्या नंतर आम्ही मस्तपैकी त्यांनी मला असे फुगे फुगवून दिले आणि जसं करायचं होतं तेवढे फुगे तर ना मला असं राऊंड टाईप करायचं होतं, पण ते फुगेच संपले सगळे. त्यानंतर मग आम्ही एल टाईप करायचं असं ठरवलं. आणि पिल्लू बघा कसं परेशान करत होता आम्हाला. आम्ही आणि पिल्लूचा पहिलाच बड्डे आहे, पण असंच आम्ही घरी करायला लागलो. मोठा वगैरे बड्डे केला नाही त्याचा, कुणालाही सांगितलं नाही आम्ही. गावाकडं माझ्या सासरीही नाही सांगितलं आणि माहेरीही नाही सांगितलं. त्यामुळं असं थोडंसं वाटत होतं की पहिला बड्डे केला नाही पिलूचा मोठा, पण ठीक आहे ना, त्याच्यासाठीच सगळं आम्ही डेकोरेशन वगैरे एवढी मेहनत केली असं आम्हाला मला असं वाटत होतं की ठीक आहे, काही नाही काहीतरी त्याच्यासाठी करतो. आणि आणखीन त्याला असं काही कळत नाही की मोठा बड्डे छोटा बड्डे म्हणजे असं. त्यामुळे त्याच्यासाठी जे काही बेटर असेल ते आम्ही सगळं केले. आणि फालतूचे पैसे खर्च करण्यापेक्षा त्याचा त्याला काहीतरी सोन्याचं घेणार आहोत आम्ही, त्यामुळं. आणि त्यानंतर असे जवळपास सगळे बलून फुगवून झाले होते त्यांचे.
आ
आणि त्यानंतर म्हणलं चला पटकन माझा ड्रेस जो आणला आहे तो फिटिंग वगैरे करून घेऊ.
लाईक करायला काय झालंय ना,
ते फिटिंग वगैरे करून घेऊन आले आणि त्यानंतर मी अशी कमान वगैरे बनवायला सुरू केली.
ते असं राऊंड टाईप लावायचं. ओके, बघा हे एकदम सुंदर दिसायली.
हं.
मला सुद्धा बिलीव्ह हे नाही की मी बनवलंय हे सगळं असं. आ होय हो?
हं.
लय सुंदर दिसायला. बलून डेकोरेशन करून भेटेल तुम्हाला.
आणि इथं ना खालच्या साईडला बॅलन्स राहावा म्हणून मी ते कुटायचं खालच्या साईडनं बांधलं होतं खलबत्त्यावरचं, आणि किंवा त्याला वॉटर पाण्याने भरलेला बलूनसुद्धा बांधू शकतो किंवा एखादा वाळू वगैरे भरून पण बलून बांधू शकतो, कारण खालच्या साईडनं बॅलन्स राहावं.
हं.
हे बघा, सुंदर आहे का नाही?
ओके. हं.
कसं वाटतं?
हं. आणि ते फक्त दोरी चिपकवली तर होते का?
हा, पण ती लय दोरी दिसायली का मधली?
नाही दिसत.
नाही दिसायली.
एवढं काही नाही, ओळखू येत नाही. ओके, ठीक आहे.
ती दोरी आपण अशी मधून कट करून नाही करी करायला पाहिजे होती काय की? हा, ती जरा मोठी झाली त्याच्यामुळे तसं वाटायली मला.
हां. छोटी पाहिजे होती ती.
बघा,
हं.
स्पेलिंग विसरलं मी.
हं.
देऊ का? देऊ का? देऊ का मिक्की? बस झालं की आता. आता बस.
ऑलमोस्ट सगळं डेकोरेशन झालं होतं आणि त्यानंतर रांगोळी वगैरे टेबल ठेवून त्यावर रांगोळी वगैरे काढून घेतली आणि पिलूला झोपी घातलं, कारण नंतर म्हणलं त्याचे फ्रेश फोटो येतील त्यामुळं.
आवाज लय जायले बरं का मध्ये मोबाईल लयच.
आणि एक एक यायला सुरू झाले होते, कारण त्यांचे फ्रेंड वगैरे आले होते. आणि फायनल डेकोरेशन बघू शकता तुम्ही कसं झालं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पिल्लू झोपी गेला होता त्यामुळं पटकन वेळ होता आणि असं रेडी करून ठेवलं आम्ही, कारण नंतर लहान मुलांना पटकन द्यायला बड्डे झाल्याच्यानंतर.
अ वाजू द्या, काय होत नाही, काय होत नाही.
आणि डेकोरेशनच्या अशा छान रील वगैरे मी काढून घेतल्या, कारण वेळ होता. आणखीन बरेच जण ट्रॅफिकमध्ये अडकले होते, काही पावसामध्ये अडकले होते त्यामुळं. आणि किती सुंदर डेकोरेशन वाटत आहे, खूप सुंदर. मला तर खूप आवडले, कारण मीच बनवले असं.
मोठा मोठा साहेब बी असले तर
<laughs> पण तरीही खूप छान झालं आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की सांगा मला.
आम्ही काय
आणि नंतर पिलू उठल्यावर आम्ही पिलूला रेडी केलं आणि त्याचं बघा असं दागिने वगैरे घालायला
त्याच्यात नाही जात म्हणलं तर.
दोन आहेत का?
नाही, त्यांना तेच घालते.
सुरू होतं. जवळपास अर्धे आले होते, अर्धे आणखीन यायचे बाकी होते.
मला नाही घालायचं.
त्यानंतर मग फोटोवालाही आला, तर म्हणलं पटकन पिलूचे फ्रेश आहे तोपर्यंत फोटो काढून घेऊ, त्याच्यानंतर नाही काढू दिले तरी ठीक आहे. त्याच्या एक त्याचे सेपरेट जरी छान आले सिंगल फोटो तरी ओके.
वर बघा. आहा आहा, गोड गोड.
मग त्याचे मस्तपैकी असे फोटो काढून घेतले.
ए शंभू, वर बघा. चाच्याकडे पाहायचं या. चाचा, चाचा, चाचा. बीड जिल्ह्यात मुखेड, माजलगाव.
हा हा चालतंय धरून.
धरून चालतोय ना?
बलून.
जंगल थीम ठेवल्यामुळं असा केकही जंगल थीमचाच मागवला होता. सुंदर असा केक मागवला होता. सगळं झालं होतं आणि त्यानंतर सगळे लेकरही आले होते. तरी आणखीन यायला थोडा वेळच होता भरपूर जणांना, त्यामुळं म्हणलं आपलेही त्यांच्यासोबत फोटो काढून घेऊत, कारण पिलू नंतर रडल माहीत नाही ना त्याचा मूड कसा आहे कसा नाही, त्यामुळं सगळ्यांचे पटपट पटपट फोटो काढून घेतले.
ठीक आहे ठीक आहे. हां श्री त्याला हसवा,
श्री
स्वामीनी त्याला हसवा का. श्री स्माईल करा, स्माईल करा.
श्री
सगळेच नाही, एक जण एक
श्री श्री तो तो इकडे
एक एक जणच बोला, एक जणच बोला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे नाव आहे दादा, इकडे इकडे बघ श्री.
मला
इकडे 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 इकडे
त्याला धरच नाही दोन पाठीमागून असं. हा
इकडे बघ, इकडे बघ. नाही नाही, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ए श्री,
इकडे बघ, इकडे माझ्याकडे. श्री श्री इकडे बघ, इकडे इकडे. श्री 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 ओ
श्री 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 स्वामी तिथं जा समोर त्याला खेळ.
रियांश.
काय झालं तुला? तुम्ही त्याला असं वर घ्या, मी तुमच्याकडे बघ. मी जसं घेतलं होतं ना तसं तिकडून त्याला तिकडे दाखवा. इकडे इकडे श्री, इकडे इकडे.
हे बघ, हे बघ, श्री, हे बघ, हे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
ए श्री, हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ. ए श्री,
ए श्री इकडे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ए शंभू,
इकडे बघ, इकडे बघ.
ए शंभू, आहा आहा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ए श्री, आहा आहा. अगं त्या साईडला घेता येत नाही.
हळूहळू.
हा, असं करायचं.
या या म्हणते, इकडे या. इकडे बघ, माझ्याकडे बघ आता. स्माईल. हे बाळा, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे इथेच आहे. हा, बरं मी इथेच आहे.
बर नाही नाही नाही.
जय बाप्पा, जय बाप्पा करायली ना. संध्या तू हात पकडते, दिवा धरते ते. हम्म. या का शांत बस जरा. ते दिव्याकडे बघा.
आणि ही आहे माझी बेस्ट फ्रेंड, जी की आम्ही डिप्लोमाला सोबत होतो. सात आठ वर्ष झाले आम्ही सोबत आहोत. खूप बेस्ट फ्रेंड आहे आणि तीही आली होती, पावसात अडकली होती, थोडा उशीर झाला होता तिला, पण आली होती. आणि तिनं खूप मला कामातही मदत केली आणि बाकी त्यांच्या मित्राच्या दोन बायका होत्या, त्यांनीही मला खूप मदत केली. त्याबद्दल तुमचं तिघींचंही धन्यवाद, कारण माझ्या बहिणीची मला थोडीही कमी भासू दिली नाही. सगळं काम जे असेल ते घरच्यांसाठी आम्ही पावभाजी ठेवली होती, ते सगळं त्यांनी म्हणजे बाहेरूनच मागवली होती, तरीही पाव भाजून देणं, सगळं सर्व करणं, पाणी वगैरे देणं, हे सगळ्या गोष्टी मला हे काहीही बघू दिलं नाही त्या तिघींनी. आणि ही आहे त्यांच्या मित्राची बायको स्नेहल.
श्री, पप्पांसोबत घे की एक.
सगळ्यांनी ओवाळून घेतल्याच्या नंतर finally cake cutting झाली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shri, happy birthday to you, may God bless you, may God bless.
आणि पिलूला केक खायचा होता, मस्तपैकी केक खात होता तो, देतच नव्हता तो चमचा कोणाकडे. त्यानंतर बाकी ज्यांचे फोटो राहिले होते त्यांचे फोटो काढून घेतले, कारण आत्या, मामा आणि गोलू भैया त्यांना यायला थोडा उशीर झाला होता ट्रॅफिकमुळे.
पलीकडं हा हा केक द्या. हा ओके.
नको म्हणायले, नको म्हणायले, हात पडायले.
हा.
सगळं ठेवून जाते. उभा राहिलीस ना तू अशी या.
ही माझी बेस्ट फ्रेंड आणि तिचे मिस्टर आणि तिची मुलगी, त्यांचा शेवटला एक फोटो घेतला, कारण थोडा लेट झाला होता त्यांना यायला, त्यामुळं त्यांचा कपल फोटो राहिला होता.
ए श्री, इकडे बघ, दीदीकडे नको, इकडे बघ.
आणि श्रीदिदीच्या जी पिन आहे डोक्याला तेच बघत होता तोच, काय समोर बघितलंच नाही त्याने शेवटी.
श्री, इकडे बघ श्री. तिलाच हे करायचं. ए श्री, इकडे बघ.
आणि सगळ्यांचे फोटो झाल्याच्या नंतर आम्ही एक फॅमिली फोटो घेतला. जास्त कोणीही नव्हतं, फक्त आत्या तिथं राहतात म्हणून आत्याला बोलवलं होतं आणि सोनूताई, गोलू भैया वगैरे तिथं आहेत म्हणून त्यांना बोलवलं होतं, नाही तर कोणीही नव्हतं, कारण आमच्याही घरचं नव्हतं, म्हणजे माझ्याही घरचं नव्हतं, त्यांच्याही घरचं नव्हतं, कोणाला सांगितलं नव्हतं. त्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे करून घेतले. आणि इथं बघा पिलूला मुरमुरे खायचे होते दीदीसोबत, मस्तपैकी एन्जॉय करत होते आणि मी इकडं वाढून देत होते सगळ्यांना. आणि घरामध्ये ना आधीच शिफ्टिंगमुळे थोडासा राडा झालेला आहे, इकडं तिकडं सगळं सामान पसरलं आहे आणि परत आज हे थोडंसं बड्डेच असल्यामुळं धिंगाणा झाला आहे, सो इग्नोर that. आणि खूप उशिरा मामा आणि मामी आले होते, त्यानंतर त्यांचाही फोटो वगैरे काढून घेतला, कारण फोटोग्राफरला जायचं होतं. आणि पिलू त्यांच्यासोबत थांबत नव्हता म्हणून आम्हीही त्यांच्यासोबत थांबलो आणि छान असं फोटो वगैरे काढून घेतले आणि त्यानंतर सगळ्यांना सर्व केलं.
थकून गेलेली संध्या.
आत्तापर्यंत सगळे दीपालीनं पाव वगैरे भाजून दिले होते. त्यानंतर तिला जायचं होतं म्हणून योगू आणि स्नेहल करत होत्या आणि ते दीपालीला बाय बाय करण्यासाठी मी बाहेर आले होते.
रिऊ, बाय कर, बाय बाय कर, दादाला बाय बाय कर. अगो बाई, लागन माऊला जमाव.
सगळ्या जेंट्सचे जेवण वगैरे झाले होते. त्यानंतर आम्ही सगळ्या लेडीजनं पण जेवण वगैरे करून घेतले आणि त्यानंतर योगूही निघाली. बाकीचे गप्पा वगैरे मारत बसले होते, सगळ्यांच्या गप्पा वगैरे झाल्या, थोडा वेळ बसले होते सगळेच. आणि त्यानंतर मग सोनू आतू आणि पिलू असा फोटो घेत होते आणि कसा बघतोय तो. आणि त्यानंतर मग बाकीचेही निघाले होते त्यांच्यासाठी बाय.
सगळ्याला बाय बाय असते. हो, बाय. हो हो, बाय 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 कर सगळे जायले, बाय बाय.
तर असा झाला माझ्या पिल्लूचा बड्डे, पहिला बड्डे. आणि माझ्या घरचे नव्हते त्यामुळे मला थोडंसं दुःख वाटत होतं, पण it's okay, next time next birthday खूप मोठा करू आणि सगळ्यांना बोलू. ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.